काय सांगणार किंमत?
सांगा एक दहा आहेत.
सांगायला 1,10,000 रुपये.
हा, 1,10,000.
आणि द्या गायचं काय सांगणार शेवटभर?
देऊ, व्यवहाराला बसल्यावर करू.
व्यवहार बसल्यावर नक्कीच कमी जास्त होणार.
फायनल 90ला देऊ.
फायनल जोडीत 80,000.
जोडीत 80,000.
व्यवहाराला बसल्यानंतर होईल का कमी जास्त?
कमी जास्त होईल.
काय?
या आदत पाडे, दोन दात पाडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बारामती बाजारामध्ये आज गायींच्या किमती कशा आहेत आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भरपूर दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आले नाहीत, परंतु आता इथून कंटिन्यू व्हिडिओ येत जातील. तर मित्रांनो, कसल्याही प्रकारचा वेळ नाही घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळतील. आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांनाही मदत होईल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, पाहू शकता कशी आहे गाईची, म्हणजे बारामती बाजारामधील गाय कशी आहे. तर या गाईची आपण संपूर्णपणे माहिती कशी या पद्धतीने आहे, गाईची क्वालिटी कशी आहे, दुधाची क्षमता कशी आहे, संपूर्ण यांच्या मालकापासून आपण जाणून घेऊया. चला मग आपण घेऊन या इकडे गाय. भाई आपल्या आहेत का गाई?
हा, आपली आहे.
किती आहेत आज बाजारामध्ये गाई?
हा, 11 आहेत.
आणि आता ही सोडलेली जी गाय आहे दाताला वगैरे कशी आहे?
हा, चौशी चौशी आहे दाताला.
चौशे आहे. आणि वेत पहिला रोज आहे का?
पहिला रोय. हो.
काय किंमत सांगितली दिली आहे का अजून द्यायची आहे?
नाही द्यायची.
काय सांगणार किंमत?
सांगा एक दहा आहेत.
सांगायला 1,10,000 रुपये.
हा, 1,10,000.
आणि द्या गायचं काय सांगणार शेवटभर?
देऊ, व्यवहाराला बसल्यावर करू.
व्यवहार बसल्यावर नक्कीच कमी जास्त होणार.
फायनल 90ला देऊ.
फायनल 90ला देणार आहेत मित्रांनो. तर यांच्या बाजारामध्ये अजून भरपूर गाय आहेत, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अजून बाजारामध्ये आपल्या किती गाय आहेत?
आता 9 राहिलेत.
9 राहिलेत. आणि विक्री किती झाली आज बाजारामध्ये?
4 विकल्यात.
4 विकले आहेत. सकाळ सकाळी 4 विकलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. तर मग आपण बाकीच्या गायीवरची माहिती घेऊया. चला तर चला मग आपण पाहू शकता मित्रांनो, यांची दावणच आहे इथं.
हा, घेऊन.
प्रत्येक वेळेस आपण प्रत्येक बाजारामध्ये राहता ना इथंच. तर मित्रांनो क्रॉस ब्रीड दिसते हे, पाहू शकता गाय कसे. काय सांगणार याची?
ते सांगाय 95 आहेत.
किती दिवसाची कच्ची आहे अजून?
15 दिवस गेल की.
15 दिवस टाइम आहे अजून. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, करू ना.
तर मित्रांनो शेतकरी आले तर आणि चांगल्या पद्धतीनं कमी जास्त करून द्या तुम्ही पण.
हो हो. हा हा हा, देणार की.
आणि सेकंड जी गाय दिसते हे दाताला वगैरे कसे आहे?
हा, दाताला ही जुळली.
जुळलेले.
हा, ही दुसरी आताची.
वेताला कसे आहे? आणि किती दिवसाचा टाइम आहे याला?
हिला 10-12 दिवस गेल.
काय सांगणार बरं याचे?
हे सांगाय 75 आहे.
75,000 रुपये.
हा, 75.
आणि दुधाची क्षमता किती आहे याची?
हा, दूध 18 पिळलेले.
दुधाची क्षमता दूध 18 पिळलेले आहे.
पहिला रो 18 पिळलेले.
पहिला रो 18 पिळलेले आहे मित्रांनो. तर यांचा नंबर पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणारच आहे. आणि बाकीच्या पण गाई यांच्या पाहू शकता कशा क्वालिटीच्या आहेत. इथं प्रत्येक बाजारामध्ये यांची दावण असते. काय सांगणार भैया गाईचे?
हे पहिला रो आहे, 2 दात.
पहिला रो 2 दात पहिला रो आहे का?
हा,
पहिला मित्रांनो दोन दात. काय सांगणार किंमत बरं?
हिचं सांगा 1.5 आहे.
सांगायला 1.5 आहे. तर मित्रांनो व्यवहाराला बसल्यानंतर निश्चितच कमी जास्ती होणार आहे. कासाची ठेवणं वगैरे कशी आहे, पहिला रो आहे गाय, कासामध्ये वगैरे कसे आहे आपण पाहू शकता. चला मग पाहू शकता कसे आहे गाय. व्यवहाराला बसल्यानंतर निश्चितच कमी जास्ती होणार आहे.
हा, करू ना.
आणखी या दोन पण आपल्याच आहेत ना समोरच्या?
हा, दोन्ही आपल्याच आहे.
तर मित्रांनो या दोन पण यांच्यात आहेत. ही कशा दाताला वगैरे कसे आहे?
हे जुळलेले.
जुळलेले, कच्चे आहे का वेलेले अजून?
हा, जातात जुळले. नाही नाही, गाभण आहे, वेळ झाली, 8 दिवसात खाली होईल.
गाभण 8 दिवसात खाली होईल मित्रांनो ही पण. 8 दिवसामध्ये खाली होईल ही पण. काय सांगणार किंमत हिची?
ते सांगाय 85.
सांगायला 85.
हा,
शेवट काय सांगणार बघ?
फायनल 70ला देऊ.
70ला फायनल देणार आहेत मित्रांनो. तर गाय चांगल्या क्वालिटीची आहे ही पण. आणि ही जी वेलेली ते तिचं पण आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया. कासाची ठेवण वगैरे कशी आपण पाहू शकता. ही वेलेली आहे ना?
हा, वेलेली.
किती झालं टाइम?
काल वेली, काल.
कालच वेली आहे का? काय खाली काय कालवड आहे मित्रांनो, खाली कालवड आहे.
खाली कालवड झाली.
काय सांगणार किंमत बरं?
ते 85.
85. व्यवहार बसल्यावर होईल का कमी जास्त?
हा, होईल.
खाली कालवड आहे मित्रांनो, 85 सांगतात. व्यवहाराला बसल्यानंतर निश्चितच कमी जास्ती होणार आहे. तर आपण यांचा नंबर वगैरे यांच्याकडून विचारून घेऊया, जेणेकरून तुम्हालाही कॉन्टॅक्ट करून चांगल्या क्वालिटीचे गाई घ्यायला सोपं होईल. चला मग आपण यांचा नंबर विचारू. तर आपलं नाव, नंबर आणि पत्ता वगैरे सगळं सांगून द्या.
नाव शरीफ शेख, नंबर 7499126633.
तर शेतकरी जर आले तर आपल्या चांगल्या क्वालिटीचे गाई मिळून जातील ना?
हो, मिळतील मिळतील, नाही का.
तर मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे गाई घ्यायचे असतील तर निश्चितच तुम्ही कॉन्टॅक्ट करून यांच्यापासून गाई खरेदी करू शकता. चला तर मग आपण बारामती बाजारामधील पुढील
हसते ती या. ते आता काढतोय.
देवीला चांगला दिसशील आणि तू उठतोय.
गाई कशा आहेत पाहून घेऊया. आज आपण संपूर्ण दावणच कव्हर केलेली आहे यांची.
4 महिन्याच्या गाभण आहेत.
एक एक तर मित्रांनो समोर पाहू शकता गाई कशा आहेत ह्या बारामती बाजारामध्ये. तर यांच्या मालकाकडून आपण यांची माहिती कशी आहेत, दाताला वगैरे कशी आहेत, दुधाची क्षमता कशी आहे विचारून घेऊया. नमस्कार,
नमस्कार.
कशा आहेत दाताला वगैरे कशा आहेत गाई ह्या?
नवीन जुळलेले आहेत.
नवीन जुळलेले आहेत. किती वेताच्या आहेत?
हे तिसऱ्या तिसऱ्यांदा गाभणे आहेत.
तिसऱ्या तिसऱ्या वेताच्या आहेत. गाभण सध्या आता चेक 4-4 महिन्याच्या गाभण चेक करून मिळतील का?
हा, 4-4 महिन्याच्या गाभण. हो, इथं तपासून घ्यायचे डॉक्टर इथं.
तर मित्रांनो डॉक्टर आहेत, चेक करून मिळणार आहेत गाई. काय सांगणार किमती जोडीत? काय सांगणार?
जोडीत 80,000.
जोडीत 80,000. व्यवहाराला बसल्यानंतर होईल का कमी जास्त?
कमी जास्त होईल.
काय नाव आपलं, पत्ता?
दत्ता आटोळे, खांडच बारामती.
तर मित्रांनो तुमचा नंबर पण सांगा.
9623410710.
तर शेतकरी मित्रांनो घ्यायचे असतील तर तुम्ही निश्चितच संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.
दोन्ही 4-4 महिन्याच्या गाभण आहेत.
4-4 महिन्याच्या गाभण आहेत, चेक करून मिळतील. पाहू शकता कशा आहेत. चला तर मग आपण पुढील गाई पाहूया.
हा,
नमस्कार मित्रांनो, आपण बारामती बाजारमध्ये आज वेगवेगळ्या प्रकारच्या जातीवंत गायी पाहणार आहोत.
आदत पाडे आदत.
एक मिनिट. तर मित्रांनो, या दावणीमधील गायी कशा आहेत यांच्या मालकाकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार काका, किती आहेत आज बाजारात गायी?
नमस्ते नमस्ते. पाच आहेत.
5 आहेत. कसे आहेत दाताला वगैरे कसे आहे? पहिल्या नुसतं आदत पाडी आहे.
ही आदत पाडे या. हा, ही दोन दात पाडे.
काय सांगता किंमत? काय सांगणार किंमत तिची?
शेजी काय सांगाय 70 आहेत.
सांगायला 70. व्यवहाराला बसल्यावर होईल का कमी जास्त?
करू घ्या वराला बसल्या.
व्यवहारा बसल्या तर निश्चितच कमी जास्त होणार आहे. आणि किती दिवसाची कच्ची आहे?
कच्चे अजून 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस टाइम आहे. आणि नेक्स्ट
ही दोन दात पाडे.
2 दात पाडे आहे. तर मित्रांनो, 2 दात पाडे आहे, अतिशय चांगल्या क्वालिटीची पाडे आहे, पाहू शकता.
दोन दात पाडे, दोन दात.
काय सांगणार बरं किंमत तिची?
हिचे सांगाय 1.25 लाख रुपये.
सांगायला 1.25 लाख रुपये. द्यायचं काय सांगणार शेवट?
करू घ्या वराला बसल्या.
तर मित्रांनो, व्यवहार बसल्या निश्चितच कमी जास्त होणार आहे. काय किती दिवसात टाइम आहे अजून?
हिला अजून 15 तारखेला 9 महिने होते.
15 तारखेला 9 महिने होतात मित्रांनो. पाहू शकता गाईची क्वालिटी वगैरे असे अतिशय छान आहे. आणि पहिला रो आहे, 2 दात आहे.
दोन दात आहे, दोन दात.
आणि याचं काय सांगणार बरं?
हिचं सांगाय 75.
दाताला कसे आहे?
साय दाती.
दाताला 6 दात आहे मित्रांनो. सांगायला 85 सांगत आहेत. किती दिवसाची कच्ची आहे का वेली आहे?
15 दिवस टाइम आहे. 24-25 पिळलेली पाडी.
24-25 पिळलेली आहे मित्रांनो.
थांब एक मिनिट.
15 टाइम आहे ना? 15 दिवस टाइम. तर मित्रांनो, नेक्स्ट टाइम नेक्स्ट काय सांगता?
दिसते मालक काय मालका बसून. हे दुसऱ्या येताचे पहिल्याच्या त्याला 12-12 पिळले.
दुसऱ्या वेताची आहे ना?
हा, 12-12 लिटर पिळले.
दाताला वगैरे कसे आहे?
साय दाती.
6 दात आहे मित्रांनो, 12-12 लिटर पिळलेले आहे. तर काय सांगणार किंमत याची?
हे जे एकदा सांगतोय करू व्यवहाराला बसल्यावर.
1,10,000 रुपये. व्यवहार तर होणार कमी जास्त. तर आपलं नाव आणि पत्ता सांगून द्या.
गाव मोरगाव,
नाव आपलं?
तानाजी गणपत केसकर.
हां, मोबाईल नंबर आपला?
9307207505.
जर शेतकरी आले तर आपल्या चांगल्या क्वालिटीच्या गाई मिळून जातील ना त्यांना? तर चालेल, धन्यवाद काका.